ओम शांती. अठरा जानेवारी एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे सकाश देण्याची सेवा करण्यासाठी लगावमुक्त बनून बेहदचे वैरागी बना. ओम शांती. अठरा जानेवारी हा दिवस विशेष स्नेह देण्याचा दिवस आहे. अमृतवेलेपासून सगळी मुलं आपले प्रेम बाबांना अर्पण करत आहेत. सगळ्या मुलांच्या प्रेमाच्या मोत्यांच्या माळा बाबांच्या गळ्यात पडत आहेत. बाबांनी पाहिले की जास्त मुलांमध्ये बाप समान बनण्याचा उमंग उत्साह होता. बाबाही मुलांना वरदान देतात, समान भव, संपन्न भव, संपूर्ण भव. याचे साधन आहे नेहमी स्नेहाच्या सागरात समावून जाणे. चालता फिरता ब्रह्मा बाबांचे चरित्र आणि चित्र आठवत होते. स्नेह अशी शक्ती आहे की सगळ्याच गोष्टींचा विसर पाडते. जिथे स्नेह असते तिथे मेहनत लागत नाही. स्नेह असला की बाबांचा हात आपल्यावर अनुभव होतो. स्नेह छत्रछाया बनून मायाजीत बनवतो. कसेही आणि कोणतेही विघ्न असले तरी स्नेहामुळे पाण्यासारखे हलके बनता येते. बाबा म्हणतात, आणखी कोणत्याच पुरुषार्थाची गरज नाही, फक्त स्नेहाच्या सागरात समावून जा. सगळ्याच मुलांना अनुभव आहे की स्नेहामुळेच ब्राह्मण बनले, स्नेहामुळेच परिवर्तन झाले. जन्माच्या वेळी ज्ञान आणि योग जाणून घेतले, पण स्नेहामुळेच आकर्षित झाले.
स्नेहच्या सागराच्या बाहेर आले की माया पाहून घेते. ज्याच्याशी स्नेह आहे त्याच्यासारखे बनणे काही कठीण नसते. मुलांचे ब्रह्माबाबांशी मनापासून प्रेम आहे. ब्रह्माबापाचेही मुलांशी अतिस्नेह आहे. नेहमी एक एक मुलाला इमर्ज करून विशेष समान बनण्यासाठी सकाश देत राहतात. प्रत्येकाच्या विशेषतेचे गीत गातात. वाह माझा अमूल्य रत्न. बाबा साकार असते तर साकारचा अनुभव फार थोड्या मुलांना झाला असता. आता अव्यक्त रूपात प्रत्येक मुलाच्या बरोबर ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस सोबत राहतात. शास्त्रामध्ये असे वर्णन आहे की प्रत्येक गोपीबरोबर कृष्ण आहे. बाबा कोणत्याही वेळी मुलांच्या सोबत असतात. मुलं विसरले तरी बाबा विसरत नाही. मग ते रात्रीचे दोन वाजो की अडीच वाजो. ज्याप्रमाणे आई मुलाच्या उशाशी बसून त्याच्या उठण्याची वाट बघते, तसेच अमृतवेले बाबा प्रत्येक मुलाच्या उठण्याची वाट बघतात. साकारमध्ये तर सेंटर्सवर कधी कधी चक्कर लावत होते, पण आता अव्यक्त रूपात पवित्र प्रवृत्तीमध्येही चक्कर लावतात.
बाबांना एकच काम आहे, मुलांना समान बनवून सोबत घेऊन जाणे. मुलांना प्रश्न पडतो, बाबा वतनमध्ये काय करतात? पण बाबा दिवस रात्र, तिथे तर दिवस रात्र नाहीच, एकसारखे मुलांची सेवा करतात. प्रत्येक मुलाला घडवतात. म्हणूनच कदाचित म्हणत असतील, ब्रह्मा बाबांद्वारा सृष्टीची रचना झाली. एकेकाला घडवणे, इतका मोठा परिवार. बाबा प्रत्येक वेळी मुलाची सेवा करत राहतात. बाबा म्हणतात, कोणतेही कार्य करा, पण डबल लाईट बनून. यामुळे मनोरंजन अनुभव होईल. हे संगमयुग मेहनतपासून मुक्त होण्याचे युग आहे. स्नेहासाठी प्राणही द्यायला तयार होतात. बापदादा तर प्राण मागत नाहीत, फक्त जुना संसार कुर्बान करून टाका, जुने संस्कार समाप्त करा. आता वेळेप्रमाणे बेहदची वैराग्यवृत्ती यायलाच पाहिजे. ओम शांती.